आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नान्नज दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एक्केचाळीस पंचावन्न अडुसष्ट तसेच एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चार बावीस.
संगमनेर तालुक्यातील नान्नज दुमाला येथील नवनाथ बाळासाहेब शेळके यांचे बिरोबा ऑटो गॅरेज असून या गॅरेजला नुकतीच आग लागून लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे. सदर आगीमध्ये बिरोबा ऑटो गॅरेजमधील दोन दुचाकी व इतर टू व्हीलर साहित्याच्या दुरुस्ती दुरुस्तीसाठी असणाऱ्या मटेरियलचं सर्व साहित्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून जळून खाक झालं आहे. प्रशासनाकडून पंचनामा करण्यात आला असून लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी नवनाथ शेळके यांनी केली आहे. सदर आग का व कशामुळे लागली याचा मात्र अद्यापही शोध लागलेला नाही. सदर घटनेची संगमनेर तालुका पोलिसांनी दखल घेत पंचनामा केला आहे, तर तहसीलकडून देखील पंचनामा करण्यात आला आहे. मात्र झालेल्या जळीताच्या घटनेमध्ये बिरोबा ऑटो गॅरेज पूर्णतः जळून खाक झाले असून प्रशासनाने तात्काळ मदत करावी अशी मागणी यावेळी संचालक नवनाथ शेळके, सामाजिक कार्यकर्ते कैलासराव बाचकर, सामाजिक कार्यकर्ते नारायण कडनर यांसह ग्रामस्थांनी केली आहे.
स्पेअर पार्ट, लायनर, ब्रेक केबली आणि चैन स्प्रॉकेट होते आणि बरंच इतर सामान, खोपडी खापडी, आपले ब्लॉक, ब्रेक सगळे असे जळून गेलेले. चार एक लाखाचं नुकसान झालेलं. आत्ता मटेरियल भरलेलं होतं आणि ते दोन गाड्या असं जळून गेलेले आहे. सगळं डॉक्युमेंट पण होते, ते पण जळून गेलेले आहे. आणि बाकी आपले गाळ्याची थोडीफार हे झालेलं आहे. स्पेअर पार्ट, हा पूर्ण शेटर बिटर ते जळून गेलेले आहे.
तहसील कार्यालयामार्फत मला मदत मिळावी अशी माझी मागणी आहे. मी गरीब कुटुंबातला मुलगा आहे. म्हणजे माझी परिस्थिती नव्हती, मी केलं तर चालू आता मटेरियल एकदम भरून आत्ताच, तर ती असं जळून गेलेलं आहे. दुकान जळाल्यामुळे माझं फार नुकसान झालेलं आहे. हेच माझी शासना का माझी मागणी का मला मा- काहीतरी मदत भेटावी बुवा, असं एवढंच सांगतो.
च्या गावातील एक अत्यंत गरीब कुटुंबातला मुलगा इथं नान्नज दुमाला या गावामध्ये फिटर हा व्यवसाय करतोय. त्याचं राहणारं गाव आहे मिरगाव, सिन्नर तालुक्यातील. परंतु उपजीविकेचं साधन म्हणून नुकतंच त्यांनी व्यवसायामध्ये पदार्पण केलं आणि एक सहा सात लाख रुपये घालून त्यांनी काही मटेरियल भरलं आणि ते मटेरियल या दुकानमध्ये होतं आणि दोन गाड्या नव्या सर्व्हिसिंगसाठी त्याच्या दुकानमध्ये आलेल्या होत्या. त्या गाड्यांची सर्व्हिसिंग करून आणि तो त्या गाड्या दुकानमध्ये ठेवून गिराईक संबंधित गिराईक घ्यायला आलं नाही म्हणून त्या दुकानमध्ये ठेवून आणि तो पोरगा त्याच्या गावी निघून गेला. तर तो निघून गेल्याच्या नंतर ते पहाटे पाचच्या दरम्यान त्या दुकानाला कशी आग लागली म्हणा, काय कोणाच्या लक्षात न आल्यामुळे मग त्याला फोन गेला. फोन गेल्याच्या नंतर तो तिथून आला. मग त्यांनी ते काही मित्रांच्या मदतीनं ते हिजवलं दुसरीकडलं, पण त्याचं स्वतःचं दुकान बाकी त्याच्यामध्ये एक सात आठ दहा लाखाचं नुकसान त्याचं आलं झालेलं आहे. दोन गाड्या गेल्या, काही गाड्यांचे पेर पार्ट होते नवीन ते पण गेले. माझी एक विनंती आहे शासनामार्फत, तहसील कार्यालयाच्या मार्फत शासनाकडून या गरीब कुटुंबातील मुलाला काहीतरी आर्थिक मदत व्हावी अशी माझी प्रामाणिकपणाने सर्व ग्रामस्थांच्या वतीनं विनंती आहे शासनाला. आम्ही त्यांचा एफ I R पण दाखल केलेला आहे. पुढं आता काय काय त्यांना मदत करता येईल, काही त्याचे मित्रपरिवारही मदत करतील, ग्रामस्थही करतील, परंतु शासनाची सुद्धा जबाबदारी आहे. शासनाला आम्ही तहसील कार्यालयामध्ये आज संध्याकाळी चारच्या नंतर संबंधित स्पोर्ट पंचनामा झाल्याच्या नंतर आम्ही हे सर्व प्रकरणं पेपर्स सर्व तहसील कार्यालयामध्ये पोच करणार आहोत अशी ग्रामस्थाच्या वतीने विनंती करतो की शासनाने याच्यात लक्ष घालून या मुलाला सहकार्य करावं.